हे पहा पोरांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. याचं टायटल वाचूनच तुम्ही व्हिडिओमध्ये आलेला असाल तर नक्कीच तुमच्यासाठी काही ना काही फायदा ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळणार याची मला गॅरंटी. विषयच आपण असा सुरू केलेला आहे, बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजी. आत्तापर्यंत तुम्ही इंग्रजी स्पीकिंगसाठी, रीडिंगसाठी किंवा रायटिंगसाठी विचारात घेतलेलं असेल, लोकांकडून सांगितलेलं पाहिलं असेल, परंतु आपण बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजी आणि ते देखील फ्री क्लासच्याद्वारे विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. हेडिंग अतिशय तुम्ही व्यवस्थित वाचलेली आहे, तुम्हाला समजलेले आहे कशासाठी. हे सगळ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आणि इथून पुढचे इंग्रजीचे जेवढे व्हिडिओ येतील ते उपयोगी येणार आहेत, फायद्याचे असणार आहेत. काही ना काही तुम्हाला फायदा याच्यातून मिळणारच आहे. मग हे सुरू करण्यापाठीमागं उद्देश काय, नक्की काय याची थीम आहे, ही एकदा आपण पाहून घेऊया. परंतु फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ज्या बोर्डाच्या परीक्षा झाल्या, मग त्या तुमच्या दहावीच्या परीक्षा असू द्यात किंवा बारावी बोर्डाच्या परीक्षा असू द्यात, बोर्ड कुठले असू द्यात, दहावीच्या असू द्या किंवा बारावीच्या, ह्या दोन्हीही बोर्डाच्या परीक्षांचे ह्या फेब्रुवारी मार्चमध्ये झालेले जे परीक्षा होत्या त्याचे रिझल्ट डिक्लेअर झालेत. आणि ह्या रिझल्टमध्ये सर्वात कमी लोवेस्ट रिझल्ट हा कोणाचा आहे, कोणत्या विषयाचा आहे, तो विषय आहे इंग्रजी. तो विषय आहे इंग्रजी. आणि म्हणून फेब्रुवारी मार्चमध्ये जर पंचवीसमध्ये ह्या परीक्षांमधले निकाल इंग्रजीचे एवढे कमी असतील तर दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा तुम्ही परीक्षा देणार आहे तेव्हा काय चित्र वेगळं असेल का? नाही. त्यावेळेस देखील सेम याच विषयामध्ये खूप मुलं नापास होतील. म्हणून आता हे नापास होणारी मुलं आपल्याला कमी करायची आहे. मी असं म्हणत नाही की पूर्णपणे आपण बंद करूयात आणि सगळ्यांना पास करूयात. पास होऊ शकतील, पण सर्वांनी जर सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या तर पासही होतील, परंतु नाही केलं तर जेवढे ऐकतील तेवढे तरी पास होतील. त्यासाठी आपण हा व्हिडिओ आणि ही सिरीज सुरू केलेली आहे की बोर्ड परीक्षेमध्ये इंग्रजी विषयात विद्यार्थी पास झाले पाहिजे.
आता इंग्रजी हा विषय असा आहे की नक्की याच्यामध्ये काय अभ्यासावं हेच समजत नाही, कारण हजारो पुस्तकं आपल्यासमोर असतात. ह्या हजारो पुस्तकं जरी तुमच्यासमोर असेल तरी देखील तुम्हाला त्याचा उपयोग काहीच होत नाही. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये देखील तुम्हाला सिलेबसची पुस्तकं आहेत. हे बुक्स जे आहेत ते बुक्स तुम्ही रेफर करतायत किंवा इतर सोल्युशन आपल्याकडं दिलेले असतात, रिलायबल असेल, नवनीत असतील किंवा बाकीचे जे आहेत तेही पुस्तकं आहेत, पण त्याच्यामधली माहिती ही आपल्याला पास करू शकत नाहीये. तर मग आपण पुन्हा एकदा वेगळी पुस्तकं आणून पास करण्याचा प्रयत्न करणार आहे का? नाही. आपल्याला हे पुस्तकं पाहायची पण नाही आणि ते विचारात पण सध्या घ्यायची नाही. बोर्ड परीक्षांना पास होण्यासाठी आपल्याला फोकस याच्यावरती करायचंच नाहीये. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न येणारच ना, सर how to pass, मग आम्ही पास कसं होणार? तुम्ही म्हणताय पुस्तकं तर घ्यायचीच नाही, पुस्तकं न घेता पास कसं होणार? तर मित्रांनो, आपल्याला मुळातच इंग्रजी जी आहे ना ती वेगळ्या प्रकारची इंग्रजी शिकायची. ही इंग्रजी आपण वेगळ्या प्रकारची शिकणार आहे. आता तुमच्या मनामध्ये परत प्रश्न येतील, सर वेगळी इंग्रजी म्हणजे काय? तुम्ही काय अ, अमेरिकेची इंग्रजी शिकवणार आहे की अ, इंग्लंडची इंग्रजी शिकवणार आहेत की रशियाची शिकवणार आहे की फ्रान्सची शिकवणार आहे? कोणती वेगळी इंग्रजी शिकवणार? तर इंग्रजी वेगळी म्हणजे ती अ, लिहिण्यासाठी नाही, लिहिणारी इंग्रजी नाही, वाचणारी रीडिंगची नाही, रायटिंग नाही, रीडिंग नाही, स्पीकिंग पण आहे का? स्पीकिंग पण नाही. आपल्याला इंग्रजी जी शिकायची ना ती यांच्यापैकी नाहीच. आपण इंग्रजी शिकणार आहोत वेगळी. वेगळी म्हणजे कुठली? बोर्ड परीक्षेमध्ये पास करणारी इंग्रजी. बस, आम्हाला फक्त ती इंग्रजी शिकवा, सांगा, आम्हाला एवढीच गरजेची, बाकीची नकोच आहे आम्हाला. रीडिंगचं काही नाही, रायटिंगचं काही नाही, स्पीकिंगचं काही नाही, बाकी काही नाही. फक्त पास होण्यासाठी आणि मार्क मिळवण्यासाठी इंग्रजी. त्याला मी वेगळी इंग्रजी का म्हटलं होतं, तर तुम्हाला परीक्षेत लिहिता येईल.
यासाठीची इंग्रजी परीक्षेमध्ये लिहिता येईल अशी इंग्रजी आपल्याला शिकायची आहे. आता ही का शिकायची? कारण इंग्रजीत खूप घटक आहेत, ते घटक आपल्याला मांडताच येत नाही. एक्झाममध्ये ही जर तुम्हाला इंग्रजी लिहिता आली नाही, मग तुमचे धडे असतील, कविता असतील, नॉवेल असेल, ग्रामर असेल, रायटिंग स्किल असतील आणि इतर भाग असेल, हे सगळे घटक आहेत, पण ते तुम्हाला एक्झाममध्ये राईटच करता येत नाही, लिहिताच येत नाही आणि त्यामुळं तुम्ही पास होत नाही. कशामुळं? एकमेव कारण आहे की तुम्हाला ते लिहिता येत नाही. कुठं लिहिता येत नाही? एक्झाममध्ये. मग आपण जर हे शिकलो नाही फक्त एक्झाममध्ये लिहायला तर तुमचं काम होणार आहे. मग हे एक्झाममध्ये कसं लिहायचं याचीच माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग याची सुरुवात आपण जरा थोडी बेसिक घटकांपासून करूया. बेसिक, कारण हे ग्रामर असेल, इतर पार्ट असतील, हे हे जर तुम्ही केलेत तर याला फार वेळ जाणार आहे. पण बेसिक आपल्याकडं नॉलेज जर आलं तर तुम्ही इंग्रजी लिहू शकाल. हे बेसिक पण नाही आपल्याकडं, त्यामुळे आपल्याला हे लिहिताच येत नाही. मग आपण काही दिवस बेसिक वरती काम करूया आणि हे बेसिक आपला जो पाया आहे इंग्रजीचा, तो पाया थोडासा तरी आपण डेव्हलप करूया आणि मग पहा तुम्हाला हे लिहिता पण येईल, इंग्रजी लिहू शकाल तुम्ही आणि लिहिलेलं बरोबर पण यायला सुरुवात होईल. त्यानंतर वाचन पण करता येईल तुम्हाला, वाचता पण येईल आणि थोडंफार बोलता पण येईल. बोलण्याचं काय आपल्याला गरज नाहीये, पण अंडरस्टँडिंग पण होईल, समजेल ते तुम्हाला.
हं, समजू पण लागेल इंग्रजी आणि याच्यातून तुमचा फायदा होईल कुठं? एक्झाममध्ये. ठीक आहे, आपल्याला हे स्ट्रक्चर थोडंसं चेंज करायचं आहे आणि हेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिकवणार आहोत, हे कशा पद्धतीने चेंज करायचे. म्हणून तुमच्यासाठी आपण सुरू केलाय अगदी मोफत फ्रीमध्ये यूट्यूबवरती क्लास. त्याच्या बोर्ड परीक्षेत तुम्हाला इंग्रजी आणि इंग्रजी व्याकरणही त्याच्यातून तुमचं पूर्णपणे क्लिअर होईल की जे भविष्यात येणाऱ्या परीक्षांना उपयोगी पडेल. हा फ्री क्लास असणार आहे. एव्हरी संडे, प्रत्येक संडेला म्हणजेच रविवारी रात्री साडेआठ वाजता यूट्यूबवरती तुम्हाला ह्याचा व्हिडिओ येऊन जाईल. सुरुवात जी बेसिकची मी म्हटलं होतं ती बेसिक मात्र तुमचे आठवड्याने रविवारी येणार नाही. जसे वेळ मिळेल तसे मी लवकरात लवकर बेसिक क्लिअर करेल आणि मग आपण ह्या घटकाकडे जाणार आहे. एक एक घटक बोर्ड परीक्षेसाठी विचारात घ्यायचा आहे. तर त्यासाठी गरज आहे आपल्याला आधी बेसिक क्लिअर करायची. तर ते बेसिक अगदी लहान मुलांसारखं बेसिक आपण शिकूयात आणि मग ह्या परीक्षेसाठी ते बेसिक आल्यावरती पहा तुमच्यात किती बदल होईल आणि त्याचा वापर आपल्याला बोर्ड परीक्षेला करायचा. तर अशा एक थीमवरती आपण ही सिरीज सुरू करतोय. व्हिडिओ आधी सुरुवातीला पहा, समजत असतील तर विचारात घ्या, नाहीतर पाहिले नाही तरी चालतील. पण माझी खात्री आहे की तुम्हाला सर्वांना हे सगळे व्हिडिओ आवडतील, समजतील आणि बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. इंग्रजी हा विषय किती सोपा आहे तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे आणि किती सोप्या पद्धतीने आपल्याला तो मांडता येईल हे देखील आपल्याला समजणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही ह्या सेशनची तयारी करा, जेणेकरून इंग्रजी या सारख्या विषयामध्ये तुम्हाला चांगले गुण मिळवता येतील. चला मित्रांनो, थांबूयात आज आपण या ठिकाणी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.